मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक खुश खबर, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. आता तीन महिन्यानंतर D A होणार शून्य अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कामगारांना महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवून पन्नास टक्केपर्यंत वाढवण्यात आला होता. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा D A वाढल्यानंतर पुढील अनेक सुधारणांमध्ये आता महागाई भत्ता शून्यांवर आणला जाईल अशी चर्चा आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतेही अधिकृत विधान सरकारकडून समोर आलेले नाही. महागाई भत्ता शून्यावर आल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ताही सुधारित केला जाईल. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मार्च महिन्यात महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढल्यानंतर अनेक गणिते बदललेली आहेत. जून महिन्यात नवीन सरकार स्थापनेनंतर जुलैपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्यापासून मोजला जाईल. अशा परिस्थितीत आता प्रश्न असा आहे की जर D Aची गणना शून्य शून्यापासून झाली तर घरभाडे भत्त्याचे काय होईल? महागाई भत्त्यात सुधारणा होणार काय? याही प्रश्नाचं उत्तर जाणून घ्या मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वर्षातून दोनदा सुधारित केला जातो. दोन हजार चोवीसमध्ये D A चार टक्क्यांनी वाढवून पन्नास टक्के करण्यात आला होता. त्यानंतर आता जुलैपासून महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल अशी चर्चा आहे. मात्र अद्याप याबाबत कोणतेही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पण सातव्या वेतन आयोगाच्या नियमांचा हवाला देत D A शून्यावर आणला जाईल असे सांगितले जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे घरभाडे भत्ता सुधारणार. मित्रांनो, सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना शून्य ते चोवीस टक्के चोवीस सोळा आठ दराने घरभाडे भत्ते दिले जात आहे. त्याचवेळी महागाई भत्ता पंचवीस टक्क्यापर्यंत पोहोचताच एच आर ए सत्तावीस अठरा नऊ टक्के करण्यात आला होता. तर महागाई भत्ता पन्नास टक्केपर्यंत पोहोचताच एच आर ए तीस वीस आणि दहा टक्के होईल. अशा परिस्थितीत महागाई भत्ता शून्यावर आणला गेला तर एच आर एची कमाल मर्यादा देखील सुधारित करून चोवीस टक्क्यापर्यंत कमी केली जाईल. सध्या एक शहराच्या शहरा श्रेणीमध्ये तीस टक्के एच आर ए, वाय श्रेणीमध्ये वीस टक्के आणि झेड शहरांच्या श्रेणीमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना दहा टक्के घरभाडे भत्त्याचा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.